कोल्हापुरात 10 वर्षीय मुलीवर रेप, हत्या. मुलगी बुधवारपासून होती बेपत्ता, शेतात आढळला मृतदेह, राज्यभरात संतापाची लाट. कोल्हापुरात अवघ्या 10 वर्षीय मुलीची बलात्कारानंतर निर्घृण हत्या करण्यात आल्याची संतापजनक घटना घडली आहे. मृत मुलगी बुधवारपासून बेपत्ता होती. तिचा मृतदेह गावालगतच्या शेतात आढळला. बदलापूर येथील लैंगिक शोषणाच्या प्रकरणामुळे अवघ्या महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली असताना ही घटना घडली आहे, हे विशेष. पोलिसांच्या माहितीनुसार कोल्हापूरच्या शिये गावातील रामनगर परिसरात ही घटना घडली आहे. पीडित 10 वर्षीय मुलगी बुधवार दुपारपासून बेपत्ता होती. तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला, पण रात्री उशिरापर्यंत ती सापडली नाही. अखेर आज सकाळी गावालगतच्या एका शेतात तिचा मृतदेह आढळला. पोलिसांनी या प्रकरणी 2 संशयितांना ताब्यात घेतलं आहे. या मुलीची हत्या करण्यापूर्वी तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. त्यानुसार पोलीस आपल्या तपासाचे चक्र फिरवत आहेत. तूर्त मुलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी घटनास्थळी धाव घेऊन स्थितीचा आढावा घेतला. त्यांनी पोलिसांना या घटनेचा वेगवान तपास करण्याचे निर्देश दिले आहेत. पोलीस या घटनेचा सर्वच अंगाने तपास करत आहेत. पोलीस अधीक्षकांनी सांगितले की शिरोली MIDC हद्दीतील रामनगर येथे 3 वर्षांपूर्वी बिहारमधून स्थलांतरित झालेल्या गुड्डूसिंह अग्रहारी यांचे कुटुंब राहते. गुड्डूसिंह व त्यांची पत्नी MIDCतील एका कंपनीत काम करतात. बुधवारी सकाळी 8च्या सुमारास हे दोघेही कामासाठी घराबाहेर पडले. त्यांना 3 मुली व 2 मुले आहेत. सायंकाळी कामावरून घरी परतल्यानंतर त्यांना आपली मुलगी दिसली नाही. त्यांनी तिचा शोध घेतला, पण तिचा थांग पत्ता लागला नाही. त्यानंतर बुधवारी रात्री उशिरा त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. तक्रारीनुसार पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने शिये रामनगर परिसरातील विहिरी, ओढे, ऊसाच्या शेतात तपास केला. त्यांनी CCTV फुटेजही खंगाळले, पण कोणताही सुगावा लागला नाही. त्यानंतर रामनगर येथील एका ऊसाच्या शेतात सदर मुलीचा मृतदेह आढळला. सदर मुलीच्या अंगावर ड्रेस होता, पण चप्पल व तिची अंतवस्त्र बाजूला पडली होती. त्यामुळे तिची बलात्कारानंतर हत्या करण्यात आली असल्याचा अंदाज आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV9, Kolhapur.